नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वोच्च न्यायालयाने एक सुप्रीम निकाल दिलेला, म्हणजे हा निर्णय म्हणता येईल. निकाल खरं तर 3 न्यायमूर्तींच्या खंडपीठापुढे येणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी संदर्भात 50% आरक्षण ज्या ज्या नगर परिषद आणि नगरपंचायतीमध्ये ओलांडलं गेलं होतं तिथे टांगती तलवार झाली होती, ती लटकली होती.
ठीक आहे का?
आता या सर्वच नगर परिषदा आणि नगरपंचायतीमध्ये निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला. इथल्या निवडणुकींना स्थगिती देण्याची मागणी ही ओबीसी आरक्षण समर्थकांनी केली होती सुप्रीम कोर्टामध्ये. सुप्रीम कोर्टातल्या या सुनावणीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष यासाठी लागलं होतं की ज्यांनी प्रचाराची धूमधडाक्यात सुरुवात केली होती, पोस्टर्स बॅनर्स तयार केले होते, त्यांनी मात्र नंतरच्या काळामध्ये आखडता हात घेतला आणि आज 2 डिसेंबर रोजी कोर्टाच्या अधीन राहून निकाल राहील याला जरा आम्हाला जर थोडं विस्तारानं समजावून सांगा.
हा सुप्रीम कोर्टाने जो निवाडा दिलेला आहे त्यामध्ये फर्स्ट इम्प्रेशन असं आहे की ती पिटिशन ॲडमिट झालेली आहे आणि इलेक्शन चालू राहणार आहे, परंतु 50% सीट योग्य आहे की नाही आहे, कारण याच्या अगोदर तुम्ही ऑलरेडी निकाल दिलेला होता की तुम्हाला 50%च्या वर अधिक जागा आरक्षित ठेवता येणार नाही त्या गवळीच्या केसमध्ये. त्याच्या अगोदरची 2021 मध्ये एक निकाल लागला, त्यामध्ये पर्टिक्युलरली 27% जो कोटा होता तो वाढवून द्यायच्या संदर्भात होता, तो त्याच्यावर सुद्धा विचार विमर्श करण्यात आला होता. पण आजची स्थिती आपण अशी लक्षात घेऊ की 50% जी जागा आहेत, 50% आपल्याला त्या निवडणुका म्हणजे जागा ह्या आरक्षित ठेवता येतात. आता 40 नगरपालिका आणि 17 नगर परिषदा आणि 2 कॉर्पोरेशन याच्यामध्ये जे जास्तीच्या सीट्स महाराष्ट्र सरकारनं भरलेल्या आहेत, these are under challenge. हा ॲक्च्युअली यांनी ही एवढी घाई का केली असेल किंवा एवढं करेज का दाखवलं असेल, म्हणजे 50%च्या वर सरकारने का भरल्या असतील जागा, तर त्यांना एक त्यात लूपहोल दिसलं की ओबीसीचा कोटा एखाद्या स्टेटमध्ये समजा जास्त आहे की कमी आहे हे ठरवायचा अधिकार एका कमिशनला राहील आणि स्टेट तसा कमिशन अपॉइंट करेल. आपल्या महाराष्ट्राच्या बाबतीत आपण बांठिया नावाचं कमिशन अपॉइंट केलेलं आहे आणि त्यांचा रिपोर्ट सादर केलेला आहे. तर नॅचरली त्या कमिशनच्या रिपोर्टला आधार समजून ह्या सीट्स त्यांनी वाढवल्या असावा असा माझा प्रायमाफेसी अंदाज आहे. परंतु ह्या योग्य आहे की अयोग्य आहे याची जी परमिसिबल लिमिट जी सुप्रीम कोर्टाने 50% घालून दिली आहे त्याची कॉन्स्टिट्युशनॅलिटी, लिगॅलिटी ही जानेवारीच्या पहिल्या हप्त्यामध्ये म्हणजे 2026 मध्ये डिसाईड होईल, तोपर्यंत वाट पाहावी लागेल.
बरोबर जी. 20 जिल्हा परिषदा आणि 83 पंचायत समित्या आणि चंद्रपूर, नागपूर महानगरपालिका या सर्व ठिकाणी सर 50% मर्यादा ओबीसी आरक्षणाची ओलांडलेली आहे. मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण हा वाद आपण महाराष्ट्रानं पाहिला, त्यांना राजकारण सुद्धा चांगलं त्यामुळे तापलं होतं आणि ओबीसीच्या आरक्षणावर ही टाच येते. मराठा समाजातल्या लोकांना ओबीसी मध्ये समाविष्ट केल्यामुळे हा सगळा वाद हा निवडणुकीच्या पूर्वी होता आणि या निवडणुकीमध्ये ओबीसी आरक्षणाचा टक्का म्हणजे व्हॉल्यूम जो आहे तो या सगळ्या मराठा समाजातल्या लोकांना सामावून घेतल्यामुळे तो वाढणार आहे अशी ओरड केली होती आणि त्याचा फटका हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये ओबीसी समाजाला बसेल असं छगन भुजबळ राज्याचे मंत्री सुद्धा म्हणाले आणि ओबीसी आरक्षण समर्थक सुद्धा म्हणाले होते. या सगळ्या याच्यातून सुप्रीम कोर्टामध्ये हा वाद गेला, पण अशा प्रकारचे वाद हे लवकर सोडवले जात नाही, ते खूप दीर्घकाळ त्याला लागतो. असं का होतं? आणि शिवाय मग अशा इलेक्शन्सला सामोरं जाताना मग राज्यामध्ये एक असा पेच प्रसंग उभा राहतो की आता इलेक्शनची डेट तर जाहीर झाली, मतदानाची वेळ सुद्धा अत्यंत जवळ आलेली आहे 2 डिसेंबर, आणि तरी सुद्धा उमेदवारांना वाट बघावी लागत होती की ओबीसी आरक्षणाचा टक्का हा वाढला किंवा ती लिमिटेशन ते क्रॉस केलं गेलं ती लिमिट, आणि म्हणून मग आपल्या निवडणुकीवर गदा येईल या विवंचनेत सगळे उमेदवार आणि राजकीय पक्षांचे नेते आणि पदाधिकारी होते. पावडे सर.
हा मूळ मुद्दा जो आहे ना मनोजजी, हा भारतीय राज्यघटनेच्या समानतेच्या तत्वाशी निगडीत आहे. आणि समानतेचा असा एक निकष आहे की समाजातल्या सर्व घटकांना त्याचा फायदा मिळाला पाहिजे स्वातंत्र्याचा, इन्क्लुडिंग इलेक्शनचा. आता यामध्ये जो आपला ओबीसी होता म्हणजे मागासवर्गीय होता, मागासवर्गीयासाठी मंडल कमिशननं जे 27% मर्यादा घालून दिली, परंतु कोण्या स्टेटमध्ये किती ओबीसी आहे हे त्या राज्याचं स्टॅटिस्टिक ठरवतं आणि ते स्टॅटिस्टिक ठरवणारा कोर्ट हे युनिट असू शकत नाही. त्यामुळे आपल्याला ती कमिशन दिसतात. आता हा सगळा रोल त्या कमिशनचा आहे. त्या कमिशनने जर ऑनेस्टली तो फिगर दिला, तो डाटा दिला, इतकी इतकी कम्युनिटी अशी आहे, तर त्या वर्गातल्या सगळ्या समाजाला इक्वल प्राधान्य मिळायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, आपल्या महाराष्ट्रामध्ये 60% जर शेड्यूल कास्ट आहे तर 60% शेड्यूल कास्टला प्राधान्य मिळालं पाहिजे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जर 40% ओपन कॅटेगरीचे लोक आहे तर त्यांना प्राधान्य मिळाले. इतकं सरळ साधं गणित आहे. म्हणजे तुम्हाला हे पूर्णपणे सामाजिक न्याय म्हणा किंवा समानता म्हणा, ती तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा समाजाच्या सर्व घटकाला संधी मिळेल.
हा त्याच्या मागचा उद्देश. हा आकडा का वाढत राहतो की याचा मागासवर्गीयाचे निकष, जसं आता मराठा आजपर्यंत मागासवर्गीय आहे की नाही हा जो इश्यू होता पहिल्यांदा क्रॉपअप झाला. मराठा लोकांनी आता पहिल्यांदा रिझर्वेशन मागितलं आणि जो जेव्हा मागितलं संख्या वाढली, नॅचरली संख्या वाढली तर नॅचरली सीट्स वाढतील. आता ही जी 50%ची मर्यादा ती याच्याशी इंटरलिंक्ड आहे, मराठ्यांना दिलेल्या आरक्षणाशी इंटरलिंक्ड आहे. त्यामुळे थोड्या वेळासाठी छगन भुजबळांचं म्हणणं बरोबरही आहे, परंतु ते योग्य आहे की अयोग्य आहे that will be decided by Supreme Court after hearing the case finally. Today case has not been finally dispose of, हा मुद्दा आहे. याच्यावर इंटरिम ऑर्डरसाठी नाही केला कोर्टाने की सरकारी यंत्रणेचा सगळा खर्च झालेला आहे, इलेक्शन सुरू झालेलं आहे. पण तुम्ही मग एक प्रश्न मला विचारला होता की या कुठल्या सीट्सला धक्का लागेल, पर्टिक्युलरली 50% जे एक्सटेंडेड जो त्यांनी केलेला आहे, एक्सटेंडेड जे रिझर्वेशन लागलं आहे ना, ते एक्सटेंडेड रिझर्वेशनलाच धक्का लागेल, बाकीच्यांना लागणार नाही असं माझं मत आहे.
पण सर मला एक सांगा की म्हणजे त्यांचं नगरसेवक पद हे रद्द होऊ शकतं का? कारण नगरपंचायती आणि नगर परिषद,
एक्सटेंडेड वाल्याच होऊ शकते डेफिनेटली. हो, subject to the outcome of a court म्हटलंय ना क्लिअरली.
पण समजा आता एखाद्या उदाहरणार्थ एखाद्या नगर परिषदेमध्ये एक 25 नगरसेवक हे निवडून आहेत, म्हणजे एखाद्या शहरामध्ये 25, समजा आपण असं म्हणूया की वर्धा नगर परिषद आहे आणि वर्धा नगर परिषदेमध्ये उदाहरणार्थ 25 नगरसेवक, म्हणजे 25 नगरसेवकांच्या जागा असतील तिथे, त्यांचा व्हॉल्यूम, आणि त्या निवडणुका निर्धोकपणे पार पडल्या. पण नंतर जेव्हा अशी वेळ आली जानेवारीच्या महिन्यामध्ये तिसऱ्या आठवड्यामध्ये जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी आणि त्यानंतर ती काही इतक्या लवकर निकाल होणारी लागणारी नाही, काही वेळ लागेल, 4-5 सुनावण्या होतील 3 न्यायमूर्तींच्या समोर. मग त्यावेळेला समजा त्यांनी असं ठरवलं की नाही हे आता 50%च्या पेक्षा जास्त आरक्षण पुढे गेलेलं आहे, मग त्यावेळेला किती नगरसेवकांचं पद हे खालसा करण्यात येईल, रद्द करण्यात येईल, म्हणजे याचं कॅल्क्युलेशन कसं येईल, ठोकताळे कसे असतील त्याचे, हे आता आपल्याला सांगता येणार नाही की काही अंदाज बांधता येईल आपल्याला?
अंदाज नाही बांधता येणार, पण त्याचं सरळ इंटरप्रिटेशन असं आहे की up to 50% is valid आणि 50%च्या वरचा जर कोटा आहे तर सुप्रीम कोर्टाने इनव्हॅलिड ठरवला, किंवा असंही होऊ शकतं ना की जो कोटा आज महाराष्ट्र सरकारने ठरवला तो योग्य ठरवतील आणि कोणाचंच रद्द होणार नाही, आणि रद्द होईल तर कोणाचं होईल की ज्याची एक्सटेंडेड लिमिट आहे त्याचं. लिमिट कोणी सेट आउट केली? सुप्रीम कोर्टाने सेट केली. लिमिट किती आहे? 50%ची. तर 50%च्या वर जे आहे ना त्या हे होतील, त्या रद्द होतील, नॉट. आता त्या 50% कशा कार्व आउट करायच्या हा एक डिबेटिंग इश्यू आहे.
अच्छा, Okay okay okay. हा मुद्दा तोच असेल की म्हणजे आता समजा 50% आरक्षण जिथे क्रॉस झालेलं आहे आणि तिथे निवडणूक लढणाऱ्या नगरसेवकाच्या मनामध्ये हा धाकधूक असेल की आज उद्या आपण निवडून जरी आलो तरी सुद्धा आपलं पद कायम राहील का, की सुप्रीम कोर्टाच्या अधीन राहील, म्हणजे ते रद्द सुद्धा होऊ शकतं. ही धाकधूक अर्थात राहील. पण आजच्या घडीला एक चांगली गोष्ट झाली की या सगळ्याच इथल्या निवडणुका ज्या पेचात सापडल्या होत्या आरक्षणाच्या वाढलेल्या टक्क्यामुळे त्या आता पार पडतायत. म्हणजे लोकशाहीची जी काही प्रक्रिया आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमधली, ही प्रक्रिया सुरळीतपणे पार पडेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट की इतकी वर्ष निवडणुका झाल्या नाही आणि ज्यावेळी निवडणुका घेण्याची वेळ आली त्यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुकांमध्ये आरक्षणाचा मुद्दा अत्यंत कळीचा झाला आणि तो सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचला आणि सुप्रीम कोर्टाच्याच निर्णयाची वाट आपल्याला सगळ्याला पाहावी लागली होती. आता मुद्दा असा आहे की राज्य निवडणूक आयोगानं ही चूक मान्य केली की या 40 नगर परिषदा आणि 17 नगरपंचायती आणि याशिवाय नंतर पुढे येऊ घातलेल्या 20 जिल्हा परिषदा आणि 83 पंचायत समित्या आणि चंद्रपूर नागपूर महानगरपालिका इथे 50% टक्क्यापेक्षा ओबीसीचं आरक्षण हे पुढे गेलेलं आहे. ही चूक मान्य करण्याशिवाय तसा सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांना काही पर्याय नव्हता. पण ही चूक होताना किमान याचा अंदाज तर तिथल्या निवडणूक अधिकाऱ्यांना आला असेल की यामुळे आणखी पुढे काही भविष्यात संकट उभं राहू शकतं, कायदेशीर बाबी ना आपल्याला सामोरं जाऊ लागतं किंवा ओबीसी आरक्षण समजतं कोर्टात जाऊन.
नाही, आता भोयर साहेब, इश्यू असा आहे, 50% जो आहे कॅप लागलेली आहे ती सुप्रीम कोर्टच्या निवाड्याने लागलेली आहे आणि ती सर्वांना लागू आहे. महाराष्ट्रापुरतं म्हटलं ना तर महाराष्ट्रासाठी एक थोडी विचित्र परिस्थिती निर्माण झालेली आहे की मराठा लोकांना ओबीसी मध्ये सामावून घेतल्यामुळे त्यांचे जितक्या लोकांना सामावला तितक्या पर्सेंटेजमध्ये त्या ओबीसीचं आरक्षण वाढायला पाहिजे असा समज आहे त्यांचा. आणि हा समज पॉलिटिकली असल्यामुळे तो पॉलिटिकल प्रेशर तिथे एक्झरसाइज झालेला आहे डेफिनेटली, आणि त्यामुळे ते जागा वाढल्या गेलेल्या आहे निश्चितपणे आहे. हे काही म्हणजे लपवून ठेवण्याजोगती बाब नाही आहे, त्यापोटीच झालेला भाग आहे हा. परंतु हा जो पॉलिटिकल क्वेश्चन आहे हा ज्युडिशियल स्क्रुटिनीमध्ये जर त्या कमिशननी हे त्याला लिगलाइज केलं असेल, जस्टिफाईड केलेलं असेल की नाही की आपल्याला ते इन्क्लूड करावं लागेल, हू सेज की जे आरक्षण जास्तीचं दिलं आहे that may be valid, असे होऊ शकते.
दुसरं म्हणजे सुप्रीम कोर्टाने म्हटलं की आम्ही बाठिया आयोग वाचला नाही, पण बाठिया आयोग बेंचमार्क ठरवून आपण पुढे जाऊ शकतो. बाठिया आयोगाच्या ज्या काही सूचना होत्या त्या सूचना निवडणूक आयोगानेही काही लक्षात घेतलेल्या दिसत नाही. बाठिया आयोग चा कॉग्निझन्स कोर्टामध्ये किती घेतला जाईल असं आपल्याला वाटतं भविष्यातल्या सुनावणीमध्ये?
Yes, Banthiya Aayog is the one of the most important report in this matter. कारण सुप्रीम कोर्टाने ज्या डायरेक्शन दिल्या होत्या, पर्टिक्युलरली विकास गवळीच्या केसमध्ये, जेव्हा 27% रिझर्वेशन ओव्हररूल केलं आणि 15%चं त्यांनी कॅप टाकली, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की स्टेटनी कमिशन अपॉइंट करावं आणि कमिशननं ठरवावं वेळोवेळी की या स्टेटमध्ये किती बॅकवर्ड आहे. आणि जो डाटा आहे ना, that is most data आहे. जोपर्यंत तो डाटा फेक ठरवत नाही किंवा इरिलेव्हंट ठरवत नाही, तोपर्यंत तो डाटा बाइंडिंग राहील, तो गव्हर्नर बाइंडिंग राहील आणि कोर्टावर सुद्धा बाइंडिंग राहील. त्यामुळे तो Banthiya's report is very important report, unless somebody comes and say का तो सुद्धा मॅनेज रिपोर्ट आहे म्हणून, तो सुद्धा फेक रिपोर्ट आहे म्हणून. आणि if it is not fake, not manage, then that report will have to be relied.
खूप धन्यवाद. तुमच्या निमित्तानं किमान काही प्रश्नांची सोडवणूक आपल्याला करता आली, कारण तुमच्या या मोठ्या निकालावर आज जेव्हा काही वेबसाईटवर बातम्या आल्या तेव्हा काही बाबतींमध्ये मात्र एक पुरेशी स्पष्टता जनसामान्यांना आली नाही. राजकीय कार्यकर्ते सुद्धा काही संभ्रमात पडले होते की सुप्रीम कोर्टाच्या अधीन सगळे निकाल राहतील म्हणजे नेमकं काय होईल. हळूहळू याची आता उकल होते आणि तुमची मुलाखत घेतल्यानंतर NavaRashtraच्या प्रेक्षकांना सुद्धा कळू शकेल की एक साधारणतः काय एक सिच्युएशन असू शकते राजकीय, सामाजिक, आर्थिक, म्हणजे ह्या आरक्षणाच्या संदर्भातली, आणि पुढच्या सुनावण्या या साधारणतः कशा असू शकतील या आरक्षणाच्या मुद्द्यावरती. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. ॲडव्होकेट अशोक पावडे हे ज्येष्ठ विधिज्ञ आहे, केंद्र सरकारमध्ये सुद्धा विधी खात्यामध्ये होते आणि नागपूर विद्यापीठामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठामध्ये विधी विभागाचे ते प्रमुख सुद्धा होते.
Dean.
आणि पहिल्यांदाच NavaRashtra डिजिटलवर त्यांची मुलाखत आम्हाला घेता आली, त्यांची मतं आम्हाला समजून घेता आली. पुढे सुद्धा त्यांच्याशी संवाद साधण्याची संधी आम्हाला उपलब्ध होईल. त्या त्यावेळी आम्ही तुम्हाला काही कायदेशीर बाबींवर, किचकट बाबींवर आम्ही त्यांच्याशी वार्तालाप करू. खूप धन्यवाद, नमस्कार. एकदा मी विनंती करेल की NavaRashtra डिजिटल हे तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्राम सुद्धा अकाउंट फॉलो करा, कमेंट सुद्धा करा. या विषयासंदर्भात तुमची काही मतं असतील तर. खूप धन्यवाद, नमस्कार.